तर आता आपण आहे ना panipuri पार्टी करायला सुरुवात करूया. तर सगळ्यांना ना प्रत्येकाच्या प्लेटमध्ये 10-10 पुऱ्या दिलेल्या आहेत. तर आता आपण सुरुवात करूया panipuri पार्टी करायला. तर 1, 2, 3 स्टार्ट. सर्वात पहिली कोणाची संपते ते बघूया. इथे बसलेला आहे साहिल, इथे बसलेला आहे कन्हैया आणि इथे बसलेली आहे पूजा. हळू हळू. कन्हैयाच्या 3च पुऱ्या राहिलेल्या आहेत. मला वाटतं हे कॉम्पिटिशन कन्हैया जिंकेल. हळू हळू. पूजा एकदम स्लो स्लो खाते, एकदम लाजत मुरडत. कन्हैयाची पूर्ण संपलेली आहे. कन्हैयाची पाणीपुरी संपलेली आहे. कन्हैयाने 10 पुऱ्या संपवलेल्या आहेत. आता आपण पूजामध्ये आणि साहिलमध्ये कॉम्पिटिशन करूया, कोण जिंकतं. साहिलच्या 4 पुऱ्या बाकी आहेत, पूजाच्या सुद्धा 4 पुऱ्या बाकी आहेत.
त्याने चिटिंग केली.
पूजाची एकच पुरी बाकी आहे. साहिलच्या पुऱ्या संपलेल्या आहेत, तर हरलेली आहे पूजा. नाही, पूजाच्या 2 पुऱ्या बाकी आहेत.